नमस्कार मंडळी, मी कशीच बारे कोकणचो चाकरमनी ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाटून जगताय. मंडळी, असेच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य एक असं कोडे ना जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगुर आहे. एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. हो, बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर मग सोडून द्या. तर मंडळी, आपण गावी आलेलो आहोत आणि मस्त तुम्ही छान प्रतिसाद देत आहात आपल्या कोकणातल्या गावठी व्हिडिओजला. तर आजचा आपला व्हिडिओ आहे खास, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण फणसाची भाजी कशी बनवतात कोकणामध्ये ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी बघा फणसाचं झाड, तर आपण इथे फणस घेऊ.
पण ते हात छोटे आहेत ग.
ए भाजी लावायला
कुठल्या पाऱ्याची भाजी?
तुला भाजी नाही, ह्याची भाजी लावायची खायला, भाजी लावायला फणसा गोर झाल्याशिवाय थांब तिकडे बघते.
भाजी फणसाची भाजी. गरे झाले. हे एवढी बारकी आहे.
त्याच्यात बरं झाले, इकडे बघतो मला.
मंडळी बघा फणस, तो कशा आत बाहेरून काटे आहेत.
गरज झाले, आता तयार झाली फणस.
मग ते मग बस झाला. आम्हाला किती पाहिजे? बस झाला ते. अंगावर पडेल अंगावर.
ओ तिकडं नाही ना गेलेत कोंबडी.
अगं पप्पानी कापला रे, तेव्हा नाही फोटो काढलास.
तुमचा जेवण काय?
मला माहितीच नाही, मी आतमध्ये होतो.
हा ते आणतो स्कार पण जरा. थांब जरा बघूया.
परवा दिला घरी ते चांगलं.
ते बाबूदाच्या बायको.
ते काका भेटले तरी बोल.
तर मंडळी अशा प्रकारे आपण घरी आलेलो आहोत आणि बघा
कुठे?
कुठे म्हणजे
आयसिंग कुठे आहे?
<laughs> गेलास तू, घेतलं तुला. तर मंडळी अशा प्रकारे आता आपण घरी आलेलो आहोत आणि फणस कापलेलं आहे बघा, याला चार खंड म्हणतात.
कोण सांगतो? तुझा
आणि गरे आई वेगळी करते.
आणि बघा मंडळी, गरे आपण वेगळे केलेले आहेत. आणि याच्या आतमध्ये जी बी आहे त्या बीला अटला म्हणतात, अटूलसुद्धा म्हणतात. आणि गरेत आणि हा कापा प्रकारातला फणस आहे. फणसाचे दोन प्रकार आहेत, एक कापा फणस आणि एक बरका फणस.
बरोबर.
बरोबर ना या?
कसला आहे पत्ता कोणी बघितला नाही.
हा कापा आहे ना पण, हा कापा फणस आहे. आणि ते आहे आपली फण.
कोणाला सांगतस? कोणाला सांगतस?
कोणाला म्हणू म्हणतो असं स्वतःशीच म्हण, स्वतःलाच, <laughs> लोकांना.
होय न सांगतस कोणाला? <laughs> बारकायने का, बारकायने कापाय काय करशील?
हां, काय करणार,
किनारा बसतेस ना ग?
बाहेर आहे
तुमचं काम नाही.
आईला व्हिडिओ घेतलेस?
मग.
हा हा.
आबागी
काय टेस्ट आहे तुम्हाला सांगू, खरंच एक नंबर,
त्याचा कापायचा चांगला
याला म्हणतात आबागी.
हा नाही भावा.
मस्त. हा हा, मस्त आहे ना? गोड आहे की नाही?
तूच ठरवलंस गोड आहे.
हा, एक नंबर टेस्ट. काय फणस आहे.
कशी भाजी बिजी बघितलीस आतेकडं?
बंद कर. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपलं फणसाचे गरे काढून झालेले आहेत आणि आता आपण गरे चिरत आहोत.
काकी खाते तुला.
आणि काकी गरे चिरता चिरता एक तोंडात टाकत आहे.
आम्ही तर युट्यूबला टाकणार आहे.
ए लादी तोंडावर. मेरा कुला.
तायडी कामावून देख होम मी अशी बोलत आहे तुला.
बघ किती आहे
1 लाख अवेलेबल बॅलन्स 1 लाख आणि
मंडळी.
थांब मग मी साडी बिडी सरळ घेतो बाय.
इफेक्टिव्ह बॅलन्स 95.
तू काय मग म्हणतील कुठली वाडारीन बाई बसलेली होती का काय
मी नाही बोलणार, मी नाही बोलणार, लोक बघणारे लोक बोल.
लोक. घेतले दोन आहे. तू माझा भाऊ ये सावा.
मी 50 वाला एक घेतला होता, ता 2 महिने बसलो आणि ता तोडला. हा बरेच वर्षाचा आहे, 10-15 वर्ष याला होऊन गेली. घरवाला आला ना की ह्या ते दोन देऊन टाकायचे. ता एक माल्यावर तुटला तर ठेवलाय, तो पण काढ.
चला मंडळी, आता भाजी बनवायला सुरुवात करूया. चुलीवरती भाजी बनवत आहे आता आम्ही. आणि नॉर्मल फोडणीला तेल, जिरं, लसूण टाकलेले आहे. हिरवं घरामध्ये सगळे मसाले चवीनुसार मीठ, हळद सगळं टाकलेलं आहे.
परवा ते चांगलेच होते. थोडे असले की व्यवस्थित होतं सगळं. बाबू वर कर, तू इकडे ये, उभं राहा, मागं उभं राहा. डोळ्या बिळ्या चटणीचा टचका पडेल. मागं वा.
एकच नंबर रे स्टाईल, एकच नंबर स्टाईल.
कसली ताई ग
कसली रे भारी.
झाली रे भाई.
तर मंडळी अशा प्रकारे ह्या ठिकाणी आता आपली बघा भाजी रेडी होत आहे आणि तर भाजी फोडणीला टाकलेली आहे. आणि जसं भाजी बनवण्याचे विविध प्रकार असतात. आमच्याकडे मी मोस्टली म्हणजे अशा अगोदर खाल्ली ती म्हणजे वाटणातलीसुद्धा खाल्लेली आहे, कांदा टोमॅटोच्या फोडणीमध्ये सुद्धा खाल्लेली आहे आणि ही नॉर्मल मी मीठ मसाला तेलच्यात फ्राय केलेली सुद्धा भाजी आहे. तर आता आपण ह्या नवीन पद्धतीने ट्राय करणार आहोत. चला तर मग पुढे बघूया.
होईल ना व्यवस्थित?
होईल तर काय,
नक्की ना?
तू बनवतेस तर काय सवाल आहे काय.
चला आता झालं तुमचं.
चला
पाणी ओतलं? पाणी नव्हतं?
तर
तर मंडळी अशा प्रकारे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त फणसाची भाजी, फणसाच्या गरांची भाजी मस्त छानपैकी. आणि मंडळी जेवायला या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नाही कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या ह्या मराठमोळ्या कोकणी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. तर मंडळी बघा मस्त लक्क आकाश आहे आणि आकाशामध्ये मस्त जेवायला बसले.
हे व्हिडिओ आहेत ना मोबाईलवर दिसतात सगळ्यांना.
बघा मंडळी सगळे कसे बसले जेवायला. हे आबागी
आम्ही जेवताना जास्तच पाहिजे.
धावतात. एक नंबर झाली आहे भाजी, काय पण बोल. चालते काकी, काकी कशी झाली भाजी?
एक नंबर.
हा ए
हा हा,
मस्त आहे, मस्त आहे.
एक नंबर भाजी झाली. काय सहा
आय कशी झाली भाजी?
मस्त बोलाय.
काय झालं ताव आटू बिटू चावत नाही.
एक नंबर मंडळी, चला जेवायला सुरुवात करतो आम्ही. बाय.